सत्यजित पाटील सरुडकर यांनी मानले इचलकरंजीकरांचे आभार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ ही दुहेरी लढत होणार असं गृहीत असतानाच ऐनवेळी इंडिया आघाडीने सत्यजित पाटील सरुडकर यांना मशाल या चिन्हावरती उमेदवारी जाहीर केली आणि ही लढत तिरंगी झाली आणि नवखे असणारे सत्यजित पाटील सरुडकर हे इचलकरंजी शहराला नवखे होते, तरीसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीची साथ इचलकरंजी शहर आणि तेथील कार्यकर्त्यांनी दिल्यामुळे सत्यजित पाटील सरुडकरांनी इचलकरंजीकरांचे आभार मानले. ते म्हणाले, इचलकरंजी मतदारसंघात नौका असलो तरी सर्वांनी साथ दिली. एकजुटीने राबवलेली प्रचार यंत्रणा ही अविस्मरणीय आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी कायम कार्यरत राहू, अशा भावना महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी व्यक्त केली. इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी येथे झालेल्या आभाराच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, संजय कांबळे, प्रताप हेगडे, राहुल खंजिरे आदी उपस्थित होते.